नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दोन हजार पंचवीस तुर्तास चालू झाला आहे. आज जानेवारीची अठरा तारीख आहे आणि सुरू लागवड ऊस चालू आहे. सुरू लागवडीसाठी क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस पण आम्ही देत आहोत. तर ज्या शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस घ्यायची आहे त्यांनी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशीवर कॉल करावा किंवा व्हॉट्सअप सेंड करावा, मेसेज सेंड करावा. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की अठ्ठ्याण्णव टक्के शेतकरी हे आपलं आयुष्य फेल लाईफ जगतात का? याचं कारण आहे मित्रांनो की आपल्याला बजेट हे हाताळता येत नाही आहे. आपल्याला बजेट हा विषय हाताळता येत नाही. बजेट मॅनेजमेंट काय आहे हे आपल्याला हाताळता येत नाही. ही गोष्ट लक्षात घे घेण्यासारखी आहे मित्रांनो की आज गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये आपल्याला जे उत्पादन झालं आहे, जेही आपल्याकडे शेती असेल एक एकर, दोन एकर, पाच एकर, दहा एकरच्या वरचे काही शेतकरी आज खूप कमी आहेत, पण दहा एकर, पाच एकर, चार एकर, दोन एकर असे. मग ज्या शेतकऱ्यांचं उदरनिर्वाह फक्त आणि फक्त शेतीवर अवलंबून आहे अशा शेतकऱ्यांनी व्हेजिटेबलचे प्लॉट घ्यावेत, दहा गुंठे, वीस गुंठे, आणि त्यामध्ये आपलं उदरनिर्वाह पूर्ण करावं. आणि व्हेजी व्हेजिटेबलचे प्लॉट जर घेतले तर कमीत कमी दिवसाचं तुम्हाला येणारं पीक म्हणजे कोथिंबीर आहे मित्रांनो. एका महिन्यामध्ये तुमच्या हातामध्ये पैसे खेळते राहतात कोथिंब कोथिंबीरीमुळे. कोशिंबीर आपण जे म्हणतो ना त्याला कोथिंबीर, हां, तर धना धन्यामुळे आपल्या हातामध्ये हा पाचवारी पीक आहे. आणि तसेच दुसरे पण पाचवारामध्ये येणारे आपले व्हेजिटेबल आहेत, जसे की भेंडी आहे, टोमॅटो आहे, मिरचीला थोडा वेळ लागतो, गवार आहे, असे लवकरात लवकर येणारे पिकं तुम्ही घ्या आणि त्यावर तुमचं कुटु कौटुंबिक बजेट म्हणजे अगोदर तुमचं बजेट ठरवा की तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत आणि त्या सदस्याचा रोजचा आर्थिक खर्च किती आहे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किती आहे, ते पूर्ण एका वहीमध्ये लिहून काढा आणि तुमचं कुटुंबाचं बजेट ठरवून घ्या. म्हणजे तुम्हाला मॅनेजमेंट करण्यासाठी सोपा सोपं होईल. आणि जे आपल्याला गेल्या वर्षी लाख, दोन लाख, चार लाख उत्पन्न मिळालं आहे ते उत्पन्न शेतकरी काय करतात की कुठंतरी कोणाला तरी उसने देतात पैसे, कुठंतरी बँकेमध्ये ठेवतात, नाही अजून काही गोष्टी खरेदी करतात. ज्या एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात श्रीमंत जे बेझोस आहे, ॲमेझॉनचा ऑनर, तो काय सांगतो, ज्या गोष्टीची आपल्याला आवश्यकता नाही आहे, ज्या गोष्टीची आपल्याला आवश्यकता नाही आहे त्या गोष्टी जर तुम्ही परचेस करत राहिलात, त्या गोष्टी जर तुम्ही परचेस करत राहिलात तर ज्या गोष्टीची तुम्हाला नितांत गरज आहे ती गोष्ट तुम्हाला विकावं लागेल. म्हणजे अशा गोष्टी आज शेतकरी घेतात की ज्या गोष्टीची त्याला गरजच नाही आहे आणि तिथं पैसा खर्च करून बसतात आणि नंतर दुकानदाराकडे जातात उधार मागण्यासाठी, सावकाराकडे जातात, बँकेकडे जातात आणि पुन्हा वरून सांगतात की बँक कर्ज देत नाही आहे. बँकेने तुम्हाला कर्ज का द्यावं? मी बँकेकडून बोलत नाही आहे, मी शेतकऱ्याचा माणूस आहे आणि शेतकऱ्याकडूनच बोलणार. पण बँकेची पण एक बाजू बरोबर आहे, कारण तुम्ही जर हप्ते बरोबर फेडत नसाल, तुम्ही जर क्रॉप क्रॉपसाठी जे दिलेलं आहे फायनान्स किंवा कर्ज, ते तुम्ही वेळेवर हप्ते फेडत नाही, त्यामुळे बँक तुम्हाला परत कर्ज देण्यासाठी नकार देते. तर मित्रांनो, बँक ही एक व्यापारी लाईनमध्ये काम करणारी एक संस्था, आपल्या भागामधील एक आर्थिक सोर्स असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण त्या बँकेमध्ये कोणीतरी पैसे ठेवलेले असतात आणि त्याला परत ते द्यायचे असतात, आपल्यासारखे बुडवायचे नसतात. कारण मला असं म्हणायचं नाही की शेतकरी सगळेच पैसे बुडवतात, पण शेतकरी वेळेवर प पैशाचं परतफेड करत नाहीत, त्यामुळे बँक तुम्हाला कर्ज देत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि बजेट हाताळायला अगोदर शिका. बजेट जर समजा तुम्ही हाताळणारा शिकलं तर पैसा कोणापाशी आहे, ज्याच्यापाशी हिशोब आहे त्याच्यापाशी पैसा आहे आणि ज्याच्यापाशी पैसा आहे त्याच्यापाशी हिशोब आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि व्यापार लाईनचे पंचसूत्र लक्षात घ्या. व्यापार लाईनचे पंचसूत्र काय आहेत? क्रोध, लोभ, क्रोध, लोभ, भीरत्व, हास्य आणि निर्वाच्य भाषणम, हे पाच सूत्र आहेत व्यापार लाईनचे. हे पाच सूत्र तुम्ही हाताळायला शिका, म्हणजे तुम्हाला तुमची लाईफ सक्सेस ही तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही लाईफ फेल जे आज आयुष्य जगताना, तर त्याचं कारण आहे की हे पाच सूत्राचं तुम्ही अनुकरण करत नाही. तर ह्या पाच सूत्र सूत्राचं तुम्ही अनुकरण करा. परत एकदा सांगतो, पंचसूत्र काय आहेत, सक्सेस जीवनाचे पंचसूत्र काय आहेत? क्रोध, लोभ, भीरत्व, हास्य आणि निर्वाच्य भाषणम, हे कधी आयुष्यात करायचं नाही आहे मित्रांनो. Thank you मित्रांनो, धन्यवाद.